Wayangankars fitness Jamsande Konkan Sindhu powerlifting Sindhudurg आयोजित sindhudurg जिल्हा मर्यादित पुरुष व महिला भव्य Powerlifting स्पर्धा उद्घाटन सुवर्णकार महेश घारे व माजी जिल्हा परिषद सदस्या सौ मनस्वी घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्याध्यापक श्री गोलराखे, नगरसेवक सुधीर तांबे, ज्येष्ठ पत्रकार दयानंद मांगले, संजय सावंत, गणेश वायंगणकर, सचिन जाधव, सुरेश कदम, शशांक साटम, योगेश राणे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज, श्री हनुमान, स्वर्गीय मधुकर दरेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने तसेच रामचंद्र वायंगणकर यांच्या हस्ते फीत कापून श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
संधी मिळाली, त्यामुळे काय बोलायचं या विचारात असतानाच एक दोन शब्द बोलत आहे. इंग्लिशमध्ये म्हण आहे, strong mind in a strong body. जर शरीर सदृढ असेल तरच आपलं मन सुद्धा त्या ठिकाणी सदृढ असतं. आता Powerliftingच्या खेळाडूकडे बघितल्यानंतर ते खेळाडूंचे जे बॉडी आहे, बॉडी फिटनेस आहे, ही बॉडी फिटनेस त्या ठिकाणी आपल्या मन सुद्धा स्ट्रॉंग असेल असं आपल्याला वाटतं. कोणताही खेळ घ्या, या खेळामध्ये आपल्याला विद्यार्थी जर जास्त लक्ष दिले तर त्यांचा भावनिक विकास होत असतो. खेळामध्ये त्यांची जर प्रगती झाली तर नक्कीच त्यांचं इतर जे काही प्रगतीचे क्षेत्र आहे त्या ठिकाणी होत असतात. व्यासपीठावर मोठे लोक आहेत, ते त्या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करत असतील. दुसरे एक सहज मला असं जाणवलं की जवळजवळ सेंट मग हायस्कूलमध्ये बाराशे विद्यार्थी आहेत आणि बाराशे विद्यार्थ्यांपैकी जर आपल्याकडे लक्ष ठेवले प्रायमरी पासून ते कॉलेजपर्यंत तर हाताच्या बोटावर मोजणे इतपत विद्यार्थी झालेले आहेत. काही खेळांची जास्तीत जास्त प्रसिद्धी, पब्लिसिटी झालेली आहे. आताच बोलण्याच्या ओघात ऐकायला मिळालं की दोन हजार तेवीस साली या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित होत आहे, म्हणजे सुरुवात आहे. आणि सुरुवात होत असताना पुढच्या वेळेला हा हॉल पूर्णपणे भरेल अशा प्रकारे आपण अपेक्षा व्यक्त करूया.
गेली तीन वर्ष या संस्थेच्या माध्यमातून जामसंडे या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होत आहेत. स्पर्धा म्हटले की स्पर्धेत सहभागी होणारे सर्व स्पर्धक हे निश्चितपणे आपण विजयी होणार, आपण पारितोषिक पटकावणार अशा भावनेनं या स्पर्धेत येत असतात. त्यामुळे या स्पर्धेत जे जे स्पर्धक सहभागी झाले आहेत त्या सर्व स्पर्धकांचं मी सर्वप्रथम स्वागतही करतो आणि अभिनंदनही करतो. आणि या स्पर्धेत जे विजेते म्हणून ज्यांना जे काही पारितोषिक किंवा सन्मान मिळेल त्यांचंही मी आगाऊ अभिनंदन करतो. या स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र देवगडमधील सुवर्णकार उद्योजक घारे, त्याचप्रमाणे आमच्या देवगड तालुक्याच्या गानकोकिळा म्हटलं म्हणून काही वावगं ठरणार नाही ते आमच्या सौ मनस्वीताई घारे या माजी जिल्हा परिषद सदस्य आहेतच, पण अतिशय उत्कृष्ट निवेदिका गानकोकिळा म्हणून ज्यांचा उल्लेख होतो देवगड तालुक्यात, आम्ही आम्हाला अभिमान आहे ते आमच्या मनस्वीताई घारे. घारे कुटुंबियांचं नेहमीच प्रत्येक स्पर्धेला योगदान असतं आणि आजही Powerlifting सारख्या या स्पर्धेत आपण या ठिकाणी पाहू शकतो कुठलाही राजकीय रंग नसलेलं व्यासपीठ आपण या ठिकाणी पाहत आहोत. विशेषतः शाळेच्या मुख्याध्यापकांपासून स्थानिक लोकप्रतिनिधी, नगरसेवक, उद्योजक, पत्रकार बंधू आणि विशेषतः मला एक अभिमान असा वाटला की आपल्या जिल्ह्यातील सर्व पॉवर लिफ्टिंगचे मालक, प्रशिक्षक या ठिकाणी या व्यासपीठावर एकत्रित बसलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी सन्मान होणं ही अतिशय कौतुकाची आणि अभिमानाची बाब आहे.
वायंगणकर फिटनेस जामसंडे तसेच कोकण सिंधू Powerlifting sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने आज अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध अशा पद्धतीने या ठिकाणी ज्या पॉवर लिफ्टिंगच्या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत त्यासाठी आम्हा उभयतांकडून मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देते. वायंगणकर जिमचे सर्वेसर्वा तरुण तडफदार गणेशजी वायंगणकर यांचं कौतुक करते आणि मोठा भाऊ म्हणून ज्यांनी ही जिम सांभाळण्याचं काम केलं ते आमचे साटम सर यांच्यासाठी जोरदार आपण टाळ्या अपेक्षित करते, कारण मोठा भाऊ म्हणून त्यांनी गणेशजींना खूप सहकार्य केलं. दरवेळी ते आपलं कार्यक्षेत्र सोडून ह्या इथल्या मुलांसाठी ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. माझी मुलगीच खेळाडू आहे, पॉवर लिफ्टर आहे, त्याच्यामुळे किती ते डिवोशनली काम करतात हे मला कळतं. आणि त्यांच्या साटम सरांबद्दलचा किंवा गणेशजींचा गणेशजीबद्दलचा एक किस्सा म्हणजे घटना सांगते की दोन वर्षापूर्वी माझी मुलगी पायाला तिच्या इंजुरी झाली होती. डॉक्टरांनी तिला पॉवर लिफ्टिंग बंद म्हणून सांगितलेलं होतं आणि आई म्हणून मी मनाई केलेली होती की बास झाला आता नको काय करू म्हणून, पण ती हळूहळू आमच्या नकळत जिमला येत गेली. गणेश आणि साटम सरांनी तिला अगदी एवढं ट्रेन केलेलं की आजच्या आज जी ती इथे उभी राहील खेळामध्ये हे फक्त त्या दोघांचं श्रेय आहे असं मला वाटतं आणि त्यांच्यासाठी खरोखर धन्यवाद म्हणेन मी, कारण ती परत आज नव्याने उभी राहील दोन वर्षाने.
या ठिकाणी बरीच मुलं दिसत आहेत, म्हणजे Powerlifting खेळणारी, जिम ट्रेनर पण या ठिकाणी आहेत. अधिकाधिक म्हणजे आजच्या ह्या मोबाईल इंटरनेटच्या जमान्यामध्ये सुद्धा हे क्षेत्र ज्यांनी निवडलंय त्या मुलांसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण ही सोपी गोष्ट नाही की एखादा मुलगा पॉवर लिफ्टिंगकडे वळावा, कारण खूप काही त्यात त्याग त्यांनी केलेला आहे म्हणून ह्या क्षेत्रात आज ही मुलं चमकतायत. तेली प्रथमेश ना ऋषिकेश तेलीचं मी या ठिकाणी आवर्जून अभिनंदन करेन, कारण खरोखर त्या त्याचाही त्याच्या मित्रांनी धडा घ्यावा असं मला वाटतं. जे काही ह्या पॉवर लिफ्टिंगच्या स्पर्धेसाठी म्हणा किंवा जे जे काही उपक्रम होतील त्यासाठी नेहमीच आमचं सहकार्य लाभेल किंवा आम्ही करू ते. या ठिकाणी खारीचा वाटा म्हणून मी माझ्याकडून आजच्या या कार्यक्रमासाठी पाच हजार रुपये देणगी या ठिकाणी गणेश गणेशकडे सुपूर्द करते. जे जे खेळाडू आले त्यांच्यासाठी शुभेच्छा तर आहेतच, आणि त्यांनी पूर्ण देशभर आपली आपलं नाव करावं असं या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
एकच प्लेअर हा नॅशनलसाठी गेला होता आणि तो मी होतो, एकच प्लेअर होतो. आणि ते शक्य झालं मधुकर दरेकर सर यांच्यामुळे. मी त्या ठिकाणी गेलो, पहिलीच माझी नॅशनल Powerlifting गेममध्ये नौका, संपूर्ण Powerlifting कोण वर्चस्व होतं मुंबईचं. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ही स्पर्धा झाली जमशेदपूरला आणि त्या ठिकाणी मला तीन मेडल्स मिळाले. नंतर आम्ही आलो, नंतर मी आणि गणेश गणेश वायंगणकर हे आम्ही दोघं इंटरनॅशनल खेळलो, आम्हाला इंटरनॅशनल चान्स मिळाला. त्या ठिकाणी मला गोल्ड, गणेशला सिल्वर मिळालं. आणि आम्ही त्या दिवशी ठरवलं की जिल्ह्यामध्ये आपण पॉवर लिफ्टर तयार करायचे, खूप मेहनत घ्यायची. दोनशे पाच झाले, पाचशे सतरा झाले, आज नॅशनलची लिस्ट बघावी. दोन हजार सतरा अठरा अठरा पासून जी आमची घोडदौड सुरू झाली, आज जवळजवळ दहा ते बारा sindhudurg जिल्ह्यातले नॅशनल प्लेअर आहेत. त्याचबरोबर मुलींमध्ये सगळ्यात जास्त Powerlifting खेळणाऱ्या आणि नॅशनल प्लेअर या सावंतवाडीमध्ये.
आज ज्यावेळेस आम्ही बघितलं की प्लेअर वाढले पाहिजे, संख्या वाढली पाहिजे, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळालं पाहिजे, त्याकरता आम्ही मागच्या वर्षी कोकण सिंधू Powerlifting sindhudurg नावाची संस्था स्थापन केली, रजिस्टर संस्था स्थापन केली आणि त्याच्या माध्यमातून ही आमची तिसरी स्पर्धा आम्ही घेत आहोत. पहिली स्पर्धा झाली वेंगुर्ला, दुसरी झाली आचरा, तिसरी आता होत आहे देवगड आणि चौथा चौथी जी स्पर्धा आहे पुढच्या रविवारी चार तारखेला ही बांद्यामध्ये. आणि त्याचबरोबर मी आज घोषणा करतो की मुली आणि महिलांकरता जिल्ह्यामध्ये पहिली, राज्यामध्ये पहिली, देशामध्ये पहिली पॉवर लिफ्टिंगची स्पर्धा आपल्या sindhudurg जिल्ह्यात होणार आहे, फक्त महिला आणि मुलींकरता. या sindhudurg Powerlifting याच्यासाठी सगळ्यात मोठं जे योगदान आहे ते आचरा टीमचं आहे. मी आवर्जून नाव घेतो का, आपला संसार, आपलं संपूर्ण मुलांचं शिक्षण सगळं त्या गोष्टी बघून आज मास्टर गटामध्ये ज्या महिला हिरिरीने भाग घेतात प्रत्येक स्पर्धेत, त्याच्यात एकही कमी झालेली नाही. त्यांचं खास कौतुक आहे. त्याच्यामध्ये आचऱ्याच्या आमच्या पाच भगिनी आहेत, एक सावंतवाडीची भगिनी आहे, एक देवगडचे आहेत. ह्या सहा जणी प्रत्येक स्पर्धेत भाग घेतात, प्रत्येक स्पर्धेत मेडल मारतात. त्यांनी स्पर्धेत मेडल मारल्यामुळे साहजिक साहजिकच त्यांचे मिस्टर असतील, त्यांची मुलं असतील, त्यांची मुली असतील, यांना शंभर टक्के प्रोत्साहन मिळणार की माझी आई माझी आई किंवा माझी पत्नी जर मेडल मारू शकते तर मी का नाही मारणार. सगळ्यात मोठं मोटिवेशन. आणि त्याकरता मी खास करून मनीष चव्हाण आमचे मित्र आहेत, आले त्यांनी, ते आले, त्यांनी पाहिलं, त्यांनी केलं. एकटाच आले स्पर्धा बघायला आणि त्यांनी टीम घडवली. आज आमच्याकडे कोकण सिंधूच्या या Powerliftingच्या संस्थेमध्ये आज जवळजवळ शंभर प्लेअर रजिस्टर आहेत, शंभर प्लेअर. मागच्या वर्षी झालेल्या मुंबई येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपल्या जिल्ह्याचे पस्तीस मुलांनी मुला मुलींनी भाग घेतला. आता चोवीस पंचवीस तारखेला सुरतला नॅशनल आहे. आपण जास्तीत जास्त sindhudurgची टीम आपण घेऊन जाणार आहोत. सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, ही जी सुरुवात ज्यावेळेस ही स्पर्धा सुरू केली आम्ही, गणेश वायंगणकर आणि मी, ही हिचं तिसरं वर्ष आहे.
चेंज प्रत्येक वेळी नवीन त्या नवीन थोडी साधी स्पर्धा होती, पण प्रत्येक वर्षी असं आमचा एक योजना असते की नवीन नवीन काहीतरी करायचं आणि ह्या स्पर्धेचा फंड गोळा करण्याकरता सगळ्यात जास्त मेहनत घेतली असेल ते आमच्या पॉवर लिफ्टर या देवगडच्या पॉवर लिफ्टिंग खेळणाऱ्या मुलामुली यांनी फंड गोळा केला आणि स्पर्धा यशस्वी यशस्वी करता येते. आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला मी एकच शब्द शब्द सांगतो की आज आमचे प्लेअर डिस्ट्रिक्ट लेवलला खेळतात, राज्य स्टेट लेवलला खेळतात, नॅशनल लेवलला खेळतायत. मास्टर गटातले ज्या महिला आहेत त्या शंभर टक्के नॅशनलला जाऊन मेडल मारतात. आणि त्याचबरोबर मी सर्व उपस्थित जे व्यासपीठ आहे, जिमचे मालक आहे, कोच आहे आणि प्लेअर आहे, एक दिवस तुम्हाला ह्या देवगड तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये इंटरनॅशनल खेळाडू म्हणून त्याचा बॅनर तुम्हाला लागलेला लवकर दिसेल. आणि यासाठी जी काय आम्हाला मेहनत करायची आहे, मला करायची असेल, गणेश वायंगणकर आमच्या टीमला करायची असेल, ती आम्ही दिवस रात्र करण्यासाठी तयार होतो, दिवस रात्र. आणि त्याच्यामुळे अजिबात मागे हटणार नाही. आणि दुसरी गोष्ट की पोलीस डिपार्टमेंटमध्ये नव्यानेच Powerlifting हा गेम सामील झालेला आहे. आता ते दुसऱ्या वर्षी इंटरनॅशनल नॅशनल ते ऑल इंडिया त्यांची पोलीसची ऑल इंडियामध्ये Powerlifting ही दुसरं वर्ष आहे. त्यामुळे नवीन एक रोजगाराची संधी प्लेअरला निर्माण झालेली आहे. पोलीस खात्यात सध्या पॉवर लिफ्टर हा गेम ऍड झालाय, परंतु खेळाडूंची भरती अजून झालेली नाही. भविष्यात मोठ्या प्रमाणात पॉवर लिफ्टर खेळाडूंची भरती होणार आहे.